देऊ नका, माझी विनंती आहे तुम्हाला. तुमचे लोक रात्री बेरात्री येऊन 50-50 मीटर बदली जातात. आता आम्ही चाललो तुमच्या कॅबिनला, ते होणार घेणार नाही. लिखित द्या हो, लिखित द्या आणि जनतेला समोर तुम्ही व्हिडिओ जाहीर करा. नाही आम्ही नाही, तुम्ही समोर या, आम्ही थांबतो. तुम्ही निघा एक तासात, निघा एक तासात, मी थांबतोय. नाही तर हे का बघा, मी साहेब तुमच्या ऑफिसला येऊन तोडफोड करेन, धिंगाणा करेन, गुन्हा दाखल झाला तर चालते. तुम्ही नाहीतरी बदलापूर लोकांना चोराची साथ देताय तुम्ही.
हॅलो डॉक्टर साहेब, ऐकून घ्यायचं काय? तुम्हाला मी निवेदन दिलंय मागच्या वेळेस, त्याला झाले 3-4 महिने. आज तुम्ही जर का आम्ही निवेदन तुम्हाला आगाऊ सूचना देऊन तुम्ही येणार नसाल, एवढा बाजूटपणा असेल ना, तर मग आम्ही कुठे काय करायचं आम्ही करू. तोडफोड इथे आले नाही, एवढी लोक जमलेत आणि आले नाही.
होणाऱ्या जबाबदार तुम्ही राहाल, सर्वस्वी सर्वस्वी जबाबदार तुम्ही राहाल.
किशोर पाटील बोलतोय मी. मग या तुम्ही आलात तर हलक्यात होईल, नाही तर महागात पडेल.
तोडफोड होईल बोला, मग जबाबदार तुम्ही घ्या.
तुम्ही काय असेल ते आवरा, आम्ही इथे म्हणून आलो नाही एवढी लोक.
मीडियाला सांगितलं, त्याला पत्र दिलं, पोलीस स्टेशनला पत्र दिलं की आज येतो इतक्या.
कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, 1.5 लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.